मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात माकडाचा मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी शिरपूरच्या बाळदे गावात घडली होती. माकडाच्या मृत्यूची बातमी समजताच ग्रामस्थांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. ग्रामस्थांनी गावातच लहानाचा मोठा झालेल्या माकडाचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांनी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे 5 दिवसांचा दुखवटा पाळत हिंदू धर्माप्रमाणे ग्रामस्थांनी मुंडन करत दशक्रिया विधी करत पिंडदान केलं आहे. गावातील सर्वांचाच लाडका असणाऱ्या माकडाचा अचानक मृत्यू झाल्याने गावकऱ्यांनी दुःखद प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मानवाप्रमाणेच माकडाचा देखील दशक्रिया विधी पार पाडत मुंडन करत पिंडदान पार पाडल्याने शिरपूरच्या बाळदे गावाची संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चा होत आहे. शिरपूरच्या बाळदे गावाचा लाडका असलेल्या माकडाचा मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. लाडक्या माकडाचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांनी गावातीलच हनुमान मंदिराच्या प्रांगणात दशक्रिया विधी पार केला. या दशक्रिया विधीत संपूर्ण गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. माकडाचा फोटो ठेवत अनेक ग्रामस्थांनी श्रद्धांजली देखील वाहिली. मानवाप्रमाणेच माकडाचा देखील दशक्रिया विधी केल्याने मानवी समाजातील प्राण्यांबद्दल दया, करुणा आणि अपार प्रेमाची ही हृदयस्पर्श भावना या घटनेतून सर्वांना जाणवली आहे.
आमच्या विठ्ठलधाम बाळदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या गावामध्ये शनिवार दिनांक 23/8/2025 रोजी गावातील कुत्र्यांनी वानराला चावा घेतल्यामुळे वानराचा मृत्यू झाला होता. त्या वानराचा 5 दिवस दुखवटा जाहीर करून आज बुधवारी 27/8/2025 रोजी गंधमुक्ती, दसक्रिया विधी आणि उत्तर कार्याचा नियम करण्यात आला. अश्मयुगाच्या अगोदर या वानराची निर्मिती झाली होती पृथ्वी तलावर आणि त्या एक वानर सदृश पासून मानवाची निर्मिती झाली. त्यामुळे वानराचा अवतार हा मनुष्याचाच अवतार समजला जातो आणि म्हणून अशा प्रकारच्या आज ऐतिहासिक घटना समजून आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींनी, आमच्या गावचे प्रथम नागरिक माजी आमदार नानासाहेब संभाजीराव पाटील आणि सर्व आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अशा प्रकारचा एक ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करून गंधमुक्ती, दसक्रिया विधी, सर्व विधिवत पूजा करून अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न झाला.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
लाडक्या गणरायाच्या निरोप सोहळ्याला अवघे 2 दिवस उरले असताना देखील गणरायाच्या मिरवणूक मार्गांवरच खड्डेच खड्डे निर्माण झाल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे गणरायाच्या मिरवणुका या खड्ड्यातूनच मार्गक्रमण होईल का, असा प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. गणरायाच्या आगमनापूर्वी मनपाच्या वतीने शहरातील सर्वच खड्डे बुजवले जाणार असल्याचे स्पष्ट केले होते. मनपाने काही भागातील खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र काही दिवसानंतर त्या मार्गांवर पुन्हा मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाल्याचं दिसून आलं आहे. मनपा प्रशासनाने तात्काळ 2 दिवसात त्या खड्ड्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा पितृश्राद्ध महिन्यात मनपाच्या प्रवेशद्वारासमोर मनपाचं श्राद्ध केलं जाईल, असा इशारा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी दिला आहे.
गणपती बाप्पांच्या आगमनाच्या अगोदरच धुळे महापालिकेने मोठ्या भीमगर्जनेत सांगितलं होतं की धुळे शहराचे सर्व खड्डे बुजवले जातील. महापालिकेत आयुक्तांनी मिटिंग लावली. मिटिंग घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना आदेशित केलं होतं. असं वाटत होतं की खरोखर या धुळे शहरामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर ते जे काही खड्डे, ते खड्डे बुजवले जातील, शहराचे रस्त्यावरचे खड्डे चालले जातील आणि बाप्पाचं आगमन निर्विघ्न पार पडेल. परंतु तसं काही झालं नाही. खड्ड्यांची परिस्थिती जशी होती त्याच्यापेक्षा जास्त दयनीय झाली. सध्या पाऊस पण पडला, त्याच्यामुळे जास्त खड्डे पडलेले आहेत. या धुळे महापालिकेतील प्रशासनाला धुळेकर जनतेशी, धुळेकर नागरिकांशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांना असं वाटतं अधिकाऱ्यांना की आपण नोकरी करायला आलेलो आहोत, काही दिवसाची नोकरी आहे, थोडे दिवस नोकरी करायची आणि चाललं जायचं आहे. त्यांना हे गेंड्याच्या कातडीचं महापालिकेचं प्रशासन आहे, यांना याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. परंतु तरी देखील शिवसेना म्हणून धुळेकर नागरिकांचं आणि आमच्या हिंदू सणांचं एक आम्ही सन्मान राखला पाहिजे म्हणून आज तुमच्या माध्यमातून धुळे महापालिकेला इशारा देऊ इच्छितो की जर का विसर्जन मिरवणुकीच्या अगोदर या धुळे शहरातले खड्डे बुजवले गेले नाही तर विसर्जनाच्या, गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या नंतर श्राद्ध पक्ष चालू होतोय, निश्चितपणे पालिकेच्या गेटवर जाऊन पालिका प्रशासनाचं श्राद्ध घातल्याशिवाय शिवसेना स्वस्त बसणार नाही.
शहरातल्या सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणूक मार्गांवरील रस्ते सुस्थितीत आणण्याची जबाबदारी मनपा प्रशासनावर होती. मनपा प्रशासनाने आगमन सोहळ्यापूर्वी काही भागातील तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला. मात्र पावसाच्या पाण्यामुळे ते बुजलेले खड्डे पुन्हा निर्माण झाल्याने मिरवणूक मार्गांवर खड्ड्यांचा मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं आहे. त्यामुळे लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी शिल्लक असताना मनपा प्रशासनाकडे तात्काळ खड्डे बुजवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अन्यथा बाप्पांच्या मिरवणुकीला देखील खड्डे पार करूनच जावे लागण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मनपा प्रशासन 2 दिवसात खड्डे बुजवणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ सकाळी 6:30च्या सुमारास वालेरी बसचा भीषण अपघात झाला आहे. विद्यार्थ्यांनी भरलेली बस पलटी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातात बसमधील अंदाजे 80 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 70 विद्यार्थी जखमी झाले असून त्यांना मुक्कामार व किरकोळ दुखापत झाली आहे. तर 3 विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात कसा घडला? MH 06 8661 ही बस वाल्हेरीहून विद्यार्थ्यांना घेऊन तळोद्याच्या दिशेने येत असताना भवर गावाजवळ अपघातग्रस्त झाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. सुरुवातीला 30 ते 35 विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती होती. मात्र तळोदा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीनंतर हा आकडा 70वर पोहोचला. त्वरित उपचार सुरू. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांच्या पथकाकडून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहे. 3 विद्यार्थ्यांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. जनप्रतिनिधी घटनास्थळी. अपघाताची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींची विचारपूस केली. त्यांच्यासोबत स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी व कलावती फाउंडेशनचे संचालक योगेश मराठे यांनी बचाव कार्यात सहभाग घेतला. पालकांमध्ये चिंता. या घटनेनंतर तळोदा उपजिल्हा रुग्णालयाबाहेर पालक व नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. प्रशासनाने त्वरित कारवाई केल्याने परिस्थिती नियंत्रणात आली. पुढील तपास सुरू. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस तपास करत असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी बस चालकांनी व वाहतूक विभागाने अधिक काळजी घेणे आवश्यक असल्याचे नागरिकांनी मत व्यक्त केले आहे.
ड्रायव्हर होते ना, त्यांनी पिलेलं होतं. भवर या गावाजवळ, भवरच्या पुढे ते तिथं पलटणार जागा असा पण नव्हता, पण ते पिलेले होते ना, त्यामुळे त्यांनी हे फिरवून दिलं होतं ना, मग त्यामुळे तिथं खड्डा होता ना, तिथं चालले गेले आणि बऱ्याच मुला मुलींना दुखापत झाली.
साधारण बसमध्ये किती विद्यार्थिनी विद्यार्थी होते बरं?
असेल 150 पर्यंत.
किती?
150-100 किलो असं होते. नाही मावत ना तरी जास्त मावून आणतात ते, दुसरी बस नाही सोडत ना ते. आणि बस पण पूर्ण खटारा असते, चांगली नव्हती ती बस. आणि ड्रायव्हर कंडक्टर ते सगळे दारू पितात. त्यांना सांगायचं की मी सांगते त्यांना की तसं नाही करायला पाहिजे असं. दारू पिऊन कोणी, त्यांना माहिती आहे ना, मुलं मुली शाळेला जातात तर दारू का बरं प्यायचं त्यांना.
आम्ही येत होते, रस्त्यात होते, तर तिथं भवरच्या तिथं रस्त्यावरच पुढे पण नाही गाडी होती, मागे पण नाही गाडी होती, पण ड्रायव्हरने दारू पिलेला होता. मग त्याने ना एकाच हाताने स्टेरिंग धरलं होतं त्याने, एक हात खिडकीवर होतं. मग त्याने त्याला आता कसं काय आपलं हे एकाच हाताने स्टेरिंग धरलं म्हणून एका बाजूला आपलं हे बस ना तर पलटी करून दिली त्याने. मग सगळे ना एकाच बाजूला होऊन गेले होते. मग कंडक्टरने पण नाही काढलं मुलांना, ड्रायव्हरने पण नाही, म्हणजे पोरं होते ना, त्याने मुलांना मुलींना काढले आणि ड्रायव्हरला ना लास्टमध्येच ना काढलं. त्याने दारू पिलेलं होतं, मग त्याला ना वरती नाही चढता येत होतं.
तुलसिंग ठाकरे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय तळोदा. आज दिनांक 3/9/2025 रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान किरण भाऊचा फोन आला की एक गाडी पलटी झाली, एक स्कूल बस, त्याच्यामध्ये 60 ते 70 विद्यार्थी असण्याची शक्यता आहे. तरी आम्ही डॉक्टर, सर्व डॉक्टर लोक, सिस्टर हे सर्वांनी आम्ही इथं त्या सर्व जखमींना उपचार, प्राथमिक उपचार देऊन त्यांची ट्रीटमेंट इथं केलेली आहे आणि 3 ते 4 पेशंट जे आहे हायर सेंटरला रेफर केलेले आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्यात सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी 6 वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथं आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास 70 एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. 2 मुली जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे ST महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनाने शहराची प्रभाग रचना आज जाहीर केली आहे. या प्रभाग रचनेत 1 ते 17 प्रभागात 4 नगरसेवक तर 18 व 19 प्रभागात 3 नगरसेवक असणार आहे. एकूण 19 प्रभागातून सुमारे 74 नगरसेवक यंदाच्या निवडणुकीत मनपात प्रवेश करणार आहे. प्रभाग रचना जाहीर होताच इच्छुकांसह धुळ्यातल्या नागरिकांनी मनपात आपापला प्रभाग पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रभाग रचनावर हरकती घेण्यासाठी 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरपर्यंत मनपा प्रशासनाच्या वतीने मुदत देण्यात आली आहे. त्याकरिता मनपाने विशेष असं पथक देखील तयार केलं आहे. नव्याने करण्यात आलेल्या या प्रभाग रचनेत काहीसा बदल करण्यात आला आहे. या प्रभाग रचनेबाबत आजपासून ते 15 सप्टेंबरच्या दुपारपर्यंत हरकती स्वीकारल्या जाणार असल्याची माहिती मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे.
आपलं धुळे महानगरपालिकेचा सार्वत्रिक निवडणुकीचा 2025चा कार्यक्रम जाहीर झाला होता. त्या टप्प्यातला प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्याचा आजचा दिवस आहे. 3 तारीख, 3पासून 15 सप्टेंबरपर्यंत हरकती सूचना या प्रारूप प्रभाग रचनेच्या वर लोकांना नोंदवता येतील. आणि आपण आज तो नकाशा प्रसिद्ध केला, इलेक्शन कमिशननी ज्याला मान्यता दिली तो. आणि हा नकाशा आपला इथे आपल्याला महापालिकेमध्ये बघायला मिळेल. आमची जी वेबसाईट आहे महानगरपालिकेची dhulecorporation.org, त्या वेबसाईटवर पण हे सगळे नकाशे आम्ही अपलोड केलेले आहेत. एक मोठा 19 प्रभागांचा नकाशा प्लस प्रत्येक प्रभागनिहाय नकाशे आणि त्याच्या सीमा, हद्दी, खुणा हे सगळं टाकून आपण प्रसिद्ध केलेलं आहे. याला सगळ्याला मान्यता 1 तारखेला इलेक्शन कमिशननी दिली होती या प्रारूप प्रभाग रचनेला. 15 तारखेपर्यंत हरकती सूचना त्याच्यावर नोंदवायच्यात आणि 15 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत नोंदवायच्यात, लेखी स्वरूपात द्यायच्यात. महानगरपालिकेचं आपलं ऑफिस आणि मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये आम्ही काही क्लार्क आणि यांची सोय केलेली आहे इनवर्डच्या सेक्शनमध्ये. तिथं नागरिकांना या लिखित स्वरूपामध्ये सूचना आणि हरकती नोंदवता येतील. तर त्या जास्तीत जास्त लोकांनी नोंदवाव्यात. आणि आपण कालच पेपरला पण पेपरला प्रेस नोट दिली ती, त्याप्रमाणे आज पेपरला पण त्या स्वरूपाच्या बातम्या आलेल्या आहेत. तर मागच्या वेळीप्रमाणेच 2018प्रमाणेच आपले 74 सदस्यांची निवडणूक असणार आहे आणि 19 प्रभाग आहेत. त्या 19 प्रभागातले प्रभाग क्रमांक 1 ते 17 हे 4 सदस्यीय प्रभाग असतील आणि 18 आणि 19 हे 3-3 सदस्यांचे प्रभाग असणार आहेत. आणि इलेक्शन कमिशनच्या ज्या गाईडलाईन होत्या, नॅचरल बाउंड्रीज, रस्ते आणि बाकीच्या त्यांच्या ज्या दिलेल्या सूचना होत्या त्या सगळ्याचा अंतर्भाव करून आपण प्रभाग रचना केलेली आहे. आपल्याला बघायला मिळेल, करताना आम्ही खूप सिमलेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागरिकांना याच्यावर जास्तीत जास्त हरकती सूचना त्यांनी नोंदवाव्यात, त्या प्रभाग रचनेचा अभ्यास करून त्यांचे काही हे असतील तर आमच्याकडे नोंदवावेत. आणि त्यानंतर 15 तारखेनंतर त्याच्यावर कलेक्टर महोदयांकडे त्याच्या हरकतींवर सुनावण्या होऊन मग त्यांचे जे काही येतील ते सजेशन, याच्यानंतर ती अंतिम प्रभाग रचनेचा कार्यक्रम पुढचा टप्प्यातला पुढे प्रोसेस होईल. पण 15 तारखेच्या 3 वाजेपर्यंत दुपारी जास्तीत जास्त नागरिकांनी याच्यावर आपल्या हरकती नोंदवायच्या.
आपापला प्रभाग पाहण्यासाठी इच्छुकांनी मनपामध्ये भाऊगर्दी केल्याचे दिसून आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाला यश आले असून शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य झाल्याने धुळ्यात मराठा समाज बांधवांनी एकत्र येत आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ गुलालाची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात मराठा समाजाने जल्लोष केला आहे. 350 वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या रूपाने मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला मिळाले असल्याची भावना मराठा समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे याकरिता मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांच्या या आंदोलनाला ऐतिहासिक यश मिळाले असून शासनाने त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे धुळ्यात मराठा बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळत जोरदार असा जल्लोष केला आहे.
आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 2 वर्षापासून समाजासाठी पोटतिडकीने उपोषण करत होते. अनेक वेळेस त्यांनी जीवाची बाजी लावली होती. आता मागील 5 दिवसापासून मुंबईमध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं. सर्व समाज तिथे एकटावलेला होता आणि शेवटी सरकारने सुद्धा या सर्व उपोषणाचा विचार करून, मराठ्यांच्या मागणीचा विचार करून सरकारने 8 पैकी 6 मागण्या मंजूर केलेल्या आहेत. याच्यातच मराठा समाजाला फार आनंद झालेला आहे आणि आमच्यासाठी या मागण्या तर महत्त्वाच्या आहेतच, परंतु आमचे संघर्ष योद्धा, आमचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. तरी आम्ही सकल मराठा समाज हे शासनाचे या उपोषणस्थळी ज्या ज्या संघटनांनी मदत केली, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय विखे पाटील साहेब, उपसमितीचे अध्यक्ष, तसेच शिवेंद्रराजे भोसले, तसेच इतर अन्य जे मान्यवर आहे त्यांचे सकल मराठा समाज आभार मानतो. आज आमच्यासाठी 350 ते 400 वर्षानंतर आमचे छत्रपती हे मनोजदादा जरांगे यांच्या रूपामध्ये आमच्यासाठी अवतरलेले आहेत. आज हे मनोजदादा जरांगे हे संपूर्ण मराठ्यांकरिता छत्रपती म्हणूनच आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय आदी घोषणाबाजी करत मराठा समाज बांधवांनी जल्लोष केला आहे. यावेळी मराठा समाजाचे सुधाकर बेंद्रे, माजी आमदार शरद पाटील, भानुदास बगदे, विनोद जगताप, बाप्पू मराठे, राजेंद्र काळे, दीपक रौंदळ, मनोज ढवळे, निंबा मराठे, भोला वाघ, देवा मोरे, राजू वरपे, किशोर वाघ, प्रभाकर वाघ, श्याम रायगुडे, पप्पू माने, पप्पू मराठे, उल्हास यादव, राजेंद्र इंगळे, ॲडव्होकेट दिनेश काळे, बबलू बागुल, रवींद्र नागणे, नैनेश साळुंके, श्रीरंग जाधव, विकास बाबर, वामन मोहिते, भैया शिंदे, नरेंद्र हेमाडे, संजय गायकवाड, विक्रम काळे, राजेंद्र चव्हाण, मुकुंद शिंदे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
श्री गणेश विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर वीर भगतसिंग व्यायामशाळा गणेश मंडळाचे केडी गावित शैक्षणिक संकुल कोरेटतर्फे स्वागत करण्यात आले. यावेळी श्री गणेशाची आरती मोठ्या भक्तिभावाने पार पाडण्यात आली. श्री गणेशाच्या आरतीचा मान प्राध्यापक भरत चव्हाण यांना मिळाला. यानंतर मंडळाचे अध्यक्ष पवन जाधव व उपाध्यक्ष राकेश मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा शैक्षणिक संकुलातील शिक्षकांनी सत्कार केला. त्याचबरोबर गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या वतीनेही शाळेच्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात केडी गावित शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मंडळातील सदस्यांचे मनापासून स्वागत केले. यावेळी उपस्थित गणेश मंडळाचे पदाधिकारी व सदस्य अध्यक्ष पवन जाधव, उपाध्यक्ष राकेश मराठे, सचिव रवींद्र चौधरी, खजिनदार कैलास राजपूत तसेच सदस्य सिद्धेश्वर पाटील, विवेक मराठे, महेश पाटील, वैभव राजपूत, उमेश चौधरी, मयूर चौधरी व ओम चौधरी हे होते. कोरेट शैक्षणिक संकुलातील कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक सुरेश पाटील, प्राध्यापक भरत चव्हाण, प्राध्यापक सुनील खाडे, प्राध्यापक नैना पवार, प्राध्यापक स्वाती बारी यांच्यासह सर्व इतर 11वी व 12वी विज्ञान शाखेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी उत्साहाने सहभागी झाले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आले. भक्तिमय वातावरणात झालेला हा सोहळा सर्वांच्या स्मरणात राहील असा ठरला. श्री गणेशाचे विसर्जन मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात पार पडले. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.